मुख्याध्यापकांकडून मुस्तफा शेख यांच्यावर चाकूने हल्ला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मुस्तफा शेख राहणारा नवी विडी घरकुल सोलापूर यांना सोलापुरातील एका शाळेच्या मुख्याध्यापकाकडून चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अखीब राजा तांबोळी राहणार मार्कंडेय नगर कुमटा नाका सोलापूर असं मुख्याध्यापकाचं नाव असून यातील जखमी मुस्तफा शेख यांनी दिलेली अधिक माहिती अशी की जखमी मुस्तफा शेख यांनी त्याचे मामा वसीम देशमुख यांना यातील मुख्याध्यापक आखिब राजा तांबोळी यांनी फोनवर शिवीगाळ केली होती. याबाबत वसीम देशमुख यांनी MIDC police ठाण्यात रितसर तक्रार दिली. यावेळी मुस्तफा शेख यांनी अखीब राजा तांबोळी यांना फोनवरून संपर्क साधून तुम्ही शिवीगाळ का केली असा जाब विचारल्यावर अखिल राजा तांबोळी यांनी तू पाणी टाकीला ये मग सांगतो असे म्हणाले. त्यावेळेस यातील जखमी मुस्तफा शेख हे पाणी टाकी इथे पोहोचल्यावर मुख्याध्यापक अफिक राजा तांबोळी व इतर 5 ते 6 जणांनी मिळून त्यांच्यावर चाकूने हल्ला केल्याची माहिती यातील जखमी मुस्तफा शेख यांना दिली आहे. या संदर्भात मुख्याध्यापक तसेच शिक्षक वर्गांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
मेरा नाम मुस्तफ़ा जिलानी शेख है और रहने को नवीन गुड़ी घरकुल में हूँ. कल शाम को 7, 7:30 बजे आकिब राजा तांबोड़ी इनका फ़ोन आया, वसीम भैया को दारू पी को गंदी गंदी गाली दी. तो मेरे कैसा उनका नंबर था मेरे मोबाइल में, तो मैं उनको फ़ोन लगाया, साहब ऐसा नहीं को तुम शिक्षक है, ऐसा नहीं करना, ऐसा कोई कर रहे साहब. तो मेरे को फ़ोन लगा को पानी टाकी के पास बुला को लिए. बुला को लेने के बाद बात करते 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 मेरे को मारने का चालू करे. मारने का चालू करने के बाद पीछे से चाकू से दो वारा करे. पीछे से दो चाकू से वारा करने के बाद मैं कैसा तो वहाँ से आया दवाखाने को. आने के बाद उन्होंने अब समाधान प्राइमरी हाई स्कूल के एक शिक्षक हैं, तो उनसे उम्मीद नहीं थी मेरे को. तो मैं अच्छा बात करने को गया था तो उन्होंने मेरे को एकदम मारे सवा सात के साथ.
कितने लोग थे क्या?
उन्होंने 6 से 7 जन थे, आकिब राजा तांबोड़ी और एक 5-6 जन थे, उनके नाम मालूम नहीं मेरे को.
आपकी मांग क्या है?
मेरी क्या नहीं, प्रशासन से ये मांग है कि मेरे ऊपर न्याय मिलना मेरे को, नाहक मेरे ऊपर करे सो.